नमस्ते डाळिंब बागायतदार मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव. तर आज आपण अ, खुडूसमध्ये आमच्या एका मित्रांच्या बागेमध्ये आहोत. तर त्यांनी बागेवरती गुटी कलम केलेला आहे, पाहू शकता आपण, हे बघा. तर अ, सर्वात मोठी आपण जेव्हा बागेचे प्लॉट तयार करतो, पूर्ण मेहनत करतो, बेड प्रिपरेशन करतो, तेव्हा बरीच काही काळजी आपण घेतली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या प्लॉटमधून गुटी घेतो त्या बागेचे मातृवृक्ष जे आहेत ते आपण खुद्द इकडे येऊन आपण तपासले पाहिजेत की झाडावरती कोणतं काही डॅमेज आहे का, तेलकट आहे का, किंवा अंतर बघा मित्रांनो, हे जवळजवळ सात फूट अंतर आहे दोन झाडांमध्ये. तर आपण आता इकडे एक निदर्शनास गोष्ट आलेली आहे की ह्या बागेमध्ये ह्या झाडाला एक फिजोरियम सेल्टोसिस्टिक टाईपची एक मर लागलेली दिसते. तर मातृवृक्ष जेव्हा आपण कोणत्याही बागेमधून घेतो तेव्हा काही गोष्टी ह्या बऱ्याच बघण्यासारख्या असतात. तर नर्सरी मालक शक्यतो काय करतात, गुटी कलम केल्यानंतर जेव्हा रोपं तयार करतात तेव्हा शक्यतो त्या बागेमधलीच माती ते लोक बॅगमध्ये भरतात. तर ह्या बा ह्या बागेमध्ये सुद्धा आपण बघितलं पाहिजे की आता आपण कोणाच्या बागेला ॲक्च्युली उकरून नाही बघू शकत, निमॅटोड आहे का नाही आहे काय, परंतु पॉसिबिलिटी असू शकते. तर झाड मातृवृक्ष बघणे गरजेचं आहे. रोपं घेण्याच्या अगोदर तेलकट कोणत्या काडीवर दिसते का वगैरे ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या पाहिजेत. आता आपण आपल्या बागांमध्ये शक्यतो आणखीन एक गोष्ट निदर्शनास आली आहे बघा. आता ह्या साईडला ही जी बाग आहे ती सध्या तानावर आहे, धरलेली नाही. तर हे जे अंतर सात फूट जे आहे ते तुम्ही पाहू शकता की दोन झाडांमध्ये अंतर दहा फूट का पाहिजे. आता हे बघू शकता, ही दोन्ही झाडं आता जवळजवळ एक झालेली आहेत. आणि जेव्हा आता ही बहर गेल्यानंतर जेव्हा खरड छाटणी होणार, काडी कचरा साफ करणार, तेव्हा तिथून स्टॉपिंग घेतली जाणार, कटिंग केली जाणार. आणि अशी झाडं वाढत वाढत गेल्यानंतर जेव्हा आणखीन खूप वाढतात तेव्हा झाडांचा जो हा काटा आहे तो हा काटा संपतो. परिणामी काय होतं, काटा कमी झाल्यामुळं आपल्याला जे भविष्यामध्ये लागणारं जे उत्पादन आहे, फळं ही नेहमी काट्यावर लागत असतात. ही काटे कमी झाल्यामुळे उत्पादन वर्षानुवर्ष पुढच्या भरला हे कमी होत जातं. आणि अंतर जर सफिशियंट दहा बाय पंधरा फूट जर असेल तर कितीही झाड वाढलं तरी झाडाच्या एकमेकामध्ये गचडी होत नाही, त्यामुळे उत्पादन वर्षानुवर्ष वाढत जातं. हा एक बारीक विषय आहे त्यामधला.